नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं नवीन व्हिडिओमध्ये. उद्या भारतामधले आणि तीन फेऱ्यामधले सर्वात मोठे मित्रांनो मैदान उद्या संपन्न होणार आहे. ट्रिपल हिंद केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या नियोजनाखाली मित्रांनो उद्या मैदान संपन्न होणार आहे. आणि त्या मैदानामध्ये कुठले कुठले मित्रांनो नंदी पाळणार आहेत आणि कोण कोण कुठल्या कुठल्या गटामध्ये पाळणार आहे मित्रांनो, आज हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे मित्रांनो. चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. गट क्रमांक 1 मित्रांनो, तास क्रमांक 1 स्वर्गवासी रणजित सर निंबाळकर आणि अभिजित भैया पवार यांचा वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा मित्रांनो आपल्याला पळताना दिसणार आहे. गट क्रमांक 2 तास क्रमांक 3 संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी 111 साई आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 10 तास क्रमांक 11 कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण मित्रांनो यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 11 तास क्रमांक 3 शाकीरभाई पठाण जाकीरभाई पठाण मित्रांनो यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. आणि मित्रांनो 11 नंबर गटामध्ये तास क्रमांक 9वर उर्मिलाताई माणिकशेठ गायकवाड मित्रांनो यांच्या नावाने पण एक चिठ्ठी निघालेली आहे. गट क्रमांक 15 तास क्रमांक 1 81 81 रायफल मित्रांच्या नावाची पण एक चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 18 गट क्रमांक 6 विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाची एक चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 19 तास क्रमांक 1 अमित पाटील सुपणे करांच्या नावाची मित्रांनो एक चिठ्ठी निघाली आहे. आणि गट क्रमांक 19मध्ये मित्रांनो तास क्रमांक 6वर सदा मास्तर रेटरेकर मायब्याच्या नावाची एक चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 26 तास क्रमांक 1 कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण आणि पिंटू शेख वडक मोडक वडकी पुणे यांच्या नावाची मित्रांनो एक चिठ्ठी निघालेली आहे. आणि मित्रांनो त्यामध्येच गट क्रमांक 26मध्ये तास क्रमांक 2वर संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांचा हिंद केसरी 111 साई आपल्याला पळताना दिसणार आहे मित्रांनो. गट क्रमांक 27 तास क्रमांक 5 विठ्ठल नाना बुतकर यांच्या नावाची एक चिठ्ठी निघाली आहे मित्रांनो. गट क्रमांक 31मध्ये तास क्रमांक 1वर पंढरीशेठ फडके विगर पनवेल यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 32मध्ये तास क्रमांक 2वर आपला संतोष शेठ तोडकर ठाणे विटावा यांच्या साईच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. गट क्रमांक 35 तास क्रमांक 3 कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडिवली कल्याण पिंटू शेठ मोडक वडकी पुणे यांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली आहे. आणि गट क्रमांक 38 तास क्रमांक 4 4मध्ये मिलिंद शेठ पाटील कोसगाव अंबरनाथ मित्रांनो यांच्या नावाची एक चिठ्ठी निघाली आहे. आणि त्याच गटामध्ये मित्रांनो तास क्रमांक 7वर किरणाप्पा शालगाव कालगावकरांच्या नावाने एक चिठ्ठी निघाली. आणि त्याच गटामध्ये मित्रांनो तास क्रमांक 8वर पिंटू शेठ मोडक वडके पुणे आणि कुमार रणवीर राहुलभाई पाटील आडवली कल्याण मित्रांनो या नावाची चिठ्ठी निघाली आहे. आत्तापर्यंत मला अपडेट भेटलेली मित्रांनो एवढ्या आपल्या नंदींच्या चिठ्ठ्या निघालेल्या आहेत. लवकरच एक पण नवीन व्हिडिओ आणि नवीन अपडेट घेऊन भेटू लवकरच. चला मित्रांनो बाय. असाच आपल्या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, लाईक करा मित्रांनो आणि सपोर्ट करत राहा मित्रांनो असंच आपल्याला. धन्यवाद मित्रांनो, भेटू लवकरच.